हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, माननीय उद्धवसाहेब ठाकरेंचा.
त्यांनी संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं होतं, त्यानुसार आज निकाल लागले आहे आणि या निकालामध्ये शिंदे गट हीच खरी शिवसेना असं म्हटलेलं आहे. विधानसभा अध्यक्षांनी हा ठाकरे गटाला मोठा धक्का मानला जात आहे, काय सांगाल?
शिंदे शिवसेना खरी की ठाकरे शिवसेना खरी ही येणारा काळ ठरवेल, कारण आजच्या घडीला जो निकाल दिलेला आहे तो संविधानाची कत्तल केल्यासारखा आहे. कारण खरं म्हणजे हा निकाल ठाकरे गटाच्या बाजूने लागणं ही खरी शिवसेना कोणाची हे ठरवणं गरजेचं होतं. पण आजचा निकाल बघता संविधान कुठे राहिलं आहे काय, कोर्ट कुठे राहिलं आहे काय, ह्या अनुषंगाने हा निकाल झालेला आहे. खरं म्हणजे आम्ही इथे सर्वजण निषेध करण्यासाठी उभे आहोत आणि खऱ्या अर्थाने आम्ही निषेध या सरकारचाही करतो आणि झालेल्या निकालाचाही निषेध करतो आहे. कारण ही शिवसेना कोणाची आहे हे पूर्ण जनता जाणते आहे आणि येत्या काळात जी इलेक्शन होतील जनतेकडे आम्ही जाऊ, आमच्या शिवसेना खरी कोणाची आहे ही कळण्यासाठी आम्ही जनतेपर्यंत जाऊ, जनतेला हाक देऊ आणि खरी शिवसेना कोणाची आहे ही जनता येणारी काळ ठरवेल.
आणि ही निकालाची जी प्रत जी आलेली आहे ती दिल्लीवरून आलेली आहे थेट अध्यक्षांकडे हा निकाल जाहीर झालेला आहे.
आज तुम्ही राहुल नार्वेकर यांचे देखील एक वक्तव्य केलं, काय सांगतात त्यांच्या निर्णयाबद्दल?
खरं म्हणजे जो निकाल दिला आहे तो राजकीय दृष्टीने दिलेला निकाल आहे, अशा अनुषंगाने तुम्ही जाणता सर्व, कारण येत्या काळात किती महिने ह्या निकालाला लागले. खरं म्हणजे हा निकाल येणं गरजेचं होतं नोव्हेंबरलाच, पण नोव्हेंबरनंतर तारीख मिळाली ऑक्टोबरची, डिसेंबरची आणि आज जानेवारी. म्हणजे येत्या काळात हे लोकसभेचं इलेक्शन आहे आणि कुठेतरी शिवसेनेला अडवायच्या दृष्टीने हा निकाल दिलेला आहे आणि त्यामुळेच हा निकाल जेवढा उशीर करणार तेवढा त्यांच्या बाजूने लागणार हे सर्वांनाच माहिती होतं. कारण राहुल नार्वेकर एका पक्षाचे पण लोकसभेचे अध्यक्ष असले तरी एका पक्षाचे ते कार्यकर्ते असले, नेते असले, नेते आहेत आणि त्यामुळे हा निकाल कोणाच्या बाजूने लागेल आणि हा कोणाच्या बाजूने लागेल हे सर्वांनाच माहिती होतं. आणि हा खरा म्हणजे जो निकाल दिलेला होता की सर्वोच्च न्यायालयाने निकाल हा पूर्णपणे उद्धव साहेबांच्या बाजूने, आमच्या शिवसेनेच्या बाजूने दिलेला होता, पण आत्ताचा निकाल बघता हा पूर्णपणे शिंदे गटाच्या बाजूने दिलेला आहे. त्यामुळे खरोखर सर्वोच्च न्यायालयाचा हा अपमान झाल्यासारखा खरं म्हणजे आहे आणि हा न्यायालयाचा अपमान कुठचीही जनता, महाराष्ट्राची जनता सहन करणार नाही आणि याचा येत्या काळात शिवसेना कोणाची आणि हा या अपमानाचा बदला घेतल्याशिवाय ही जनता राहणार नाही.
अरे नीम का पत्ता कडवा है. शिवसेना कुणाचा? सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा, उद्धवसाहेब ठाकरेंचा, आदित्यसाहेब ठाकरेंचा. कुणाचा? अरे निषेध असो, निषेध असो. या शिंदे सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर.
आता आपण पाहिलं की कणकवलीमध्ये एका बाजूला शिंदे गटाच्या शिवसेनेने जल्लोष केला आहे, तर दुसऱ्या बाजूला इथे ठाकरे सेनेने निषेध व्यक्त केला आहे, कारण या निकालाचा आम्ही निषेध व्यक्त करतो असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया देखील झाली की या आता कानून जो सरकार आहे आणि न्यायव्यवस्थेची पायमल्ली केली आहे, न्यायव्यवस्थेवर आम्हाला विश्वास राहील ना असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आता यांची प्रतिक्रिया होती आणि त्यामुळे कुठेतरी त्यांनी हा निषेध व्यक्त केलेला आहे. त्यामुळे भविष्यात येणारं जे राजकारण आहे किंवा जे सिंधुदुर्गातलं राजकारण आहे ते कुठेतरी तापण्याची शक्यता आहे, कारण दरवेळी अशा पद्धतीने निकाल आम्हाला अपेक्षित होते. खूप वेळ ह्यासाठी गेला, न्यायालयाच्या निकालासाठी गेला आणि या निकाल हा अपेक्षित होता, कुठेतरी हा निकाल बदलला गेला असं देखील युवा सेनेचे जे अध्यक्ष आहेत सुशांत नाईक यांनी सांगितलेलं आहे. कुठेतरी आता इथे या शिवसेनेच्या वतीने इथे निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे असं एकंदरीत दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, Kokansad live, कणकवली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.